महाराष्ट्रात चर्चेतला विषय ठरलेला म्हणजे हिंदी भाषी जो आहे हा हिंदी भाषेला आता मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना पाहायला मिळत आहे. आपण जर एकीकडे uddhav thackeray, दुसरीकडे राज ठाकरे यांनी सुद्धा याला विरोध करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचा विषय पाहिला आपण जर Chhatrapati Sambhaji Nagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी Shivsena ठाकरे गटाच्या वतीने या जी आरची होळी करण्यात आलेली आहे आणि या तशा पद्धतीने या ठिकाणी होळी सध्या करण्यात आली आहे आणि हिंदी सक्ती थांबवा असं ठीक हे बॅनर सुद्धा या ठिकाणी लावण्यात आले आहे. तीव्र पद्धतीने आपण जर पाहिलं तर Shivsena ठाकरे गटाकडून या ठिकाणी विरोध होताना सुद्धा पाहायला मिळत आहे. तर हे आंदोलनकर्ते आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, तीव्र पद्धतीने या जी आरची होळी सुद्धा केली तुम्ही आता?
जी आरची होळी याच्यासाठी केली की महाराष्ट्र सरकार जिथे जिथे भाजपचं सरकार आहे तिथं त्या भाषेत कोणत्याही सक्ती केलेली नाही, परंतु महाराष्ट्र सरकार मराठीवर हिंदी लादत आहे, त्यामुळे आम्ही या जी आरची होळी केली.
इकडे जी आरची होळी सांगताय, मात्र दुसरीकडून सत्य सरकार सांगताय की अशा पद्धतीने याचा विपर्यास केला जात आहे, असा देखील आरोप तुमच्यावर केला जात आहे.
शासनाला खोटं बोलायची सवय आहे, विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना खोटं बोलायची, रेटून बोलायची सवय आहे. आम्ही ज्या जी आरची होळी केली आहे त्या जी आरमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे, इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषेची हिंदी भाषा ही अनिवार्य असणार आहे. आमचा कुठल्या भाषेला विरोध नाही आहे, परंतु अनिवार्य या शब्दाला आमचा विरोध आहे. ज्याला स्वच्छेने हिंदी भाषा शिकायची आहे त्यांनी नक्की शिकावी, परंतु कोणी जर लादायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. ही आंदोलनाची सुरुवात आहे. जोपर्यंत हा अध्यादेश महाराष्ट्र शासन परत घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने चालू राहील.
वरच्या लेवलला हिंदी भाषेच्या मुद्द्याला घेऊन मनसे आणि Shivsena ठाकरे गट एकत्र दिसतंय, मात्र ग्राउंड लेवलला सुद्धा असं चित्र पाहायला मिळेल का?
प्रश्नच नाही. मराठी भाषा हा महाराष्ट्राचा विषय आहे, मनसे किंवा शिवसेनेचा विषय नाही, हा मराठी माणसाचा विषय आहे. त्यामुळे याच्यात राजकारण यायचा काही प्रश्न येत नाही. मराठी माणसांनी एकत्र यावं हे याच्यामागची आमची भूमिका आहे.
मराठी माणसाने एकत्र अशी विषय, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर सध्या हा मुद्दा चर्चेचा आहे आणि कशा पद्धतीने याचा विरोध असणार आहे पुढे?
त्यांना जर हिंदी सक्ती करायचीच होती मग गुजरातमध्ये करा ना. गुजरातमध्ये त्यांचा नेता जातो आणि गुजरातीमध्ये भाषण देतो, तिथे हिंदीत का भाषण देत नाही? मग त्यांना या हिंदुत्वाचं आहे ना, संस्कृत सांस्कृतिक विषय करा ना कंपल्सरी. का करा ते सांस्कृतिक विषय?
मात्र असा विपर्यास या, याचा विपर्यास केला जात आहे असा आरोप सुद्धा तुमच्यावर केला जातो.
विपर्यास कसा होतोय? त्यांनी सक्ती गुजरातला काय केली नाही? त्यांच्याकडे गुजरात आहे ना, त्यांचा बी नेते आहे ना मुख्यमंत्री, तिथं का नाही केली? बाकी राज्यात का नाही होत?
त्यांनी ज्यावेळेस सत्य संविधान बदलणार बदलणार असा तुमच्यावर आरोप करण्यात आला आहे, असं भारतीय जनता पार्टी आमच्यावर आरोपच केला जात आहे, मात्र हिंदी भाषेत सक्ती आम्ही करत केलेलीच नाही म्हणतात.
सक्ती केली नाही, त्यांचा जी आर झाला ना. आता हा कोणाचा जी आर आहे? हा राज्य शासनाचा जी आर आहे ना, आम्ही थोडी काढलाय.
भाजप खोटं बोलते.
भाजप खोटं बोलतीये. भाजप काय करते? कंबर दुखलं का डोकं दाबते.
आणि तेव्हा त्याच हिशोबाने मा- मराठी लोकांचा गळा पण दाबला जातो.
मराठी गळा पण दाबला जाईल असा देखील अ, थेट असा या ठिकाणी आरोप आहे. मात्र महत्वाचा विषय आपण जर या ठिकाणी पाहिला तर सध्या विरोध होताना सध्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि या जी आरची होळी अ, या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तीव्र पद्धतीने अ, सध्या जो पाहिला जातो हिंदी भाषेला सध्याला अ, विरोध होताना सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये याचा एक सध्या आपला प्रसाद सध्याला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
उद्धव साहेब तुमचा संघर्ष करो. उद्धव साहेब तुमचा संघर्ष करो.
अरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.